बोटांच्या ठशाचे नक्षीकाम. आता बोटांच्या ठशाच्या नक्षीकामाद्वारे आपण भाषा, गणित आणि परिसर अभ्यास या तीन विषयाचा संबंध मुलांना म्हणजे कसा जोडता येतो हे आपण दाखवणार आहोत. त्यामध्ये आहे बघा, हे ठशीकाम आम्ही काढलेलं आहे. त्यामध्ये आहे हा मोर आणि भाषा विषयामध्ये आहे मोर. तर आता ह्या मोराकडे पाहून आपल्याला काहीतरी लक्षात येतं, ते म्हणजे काय, मोर कधी थुई थुई नाचतो, पिसारा फुलवून पाऊस पडायला लागला. मग पाऊस पडायला लागला, पावसाचा आणि मोराचा खूप जवळचा संबंध असं आपण म्हणतो. तर आता ह्या वर्षी झालंय उन्हाळ्यातच पाऊस सुरू झालाय आणि वातावरण उन्हाळ्याचंच वातावरण पावसाळ्यासारखं झालंय. तर आपण मोरावर आधारित एक गाणं, आम्ही गाणं सुरुवातीला म्हणणार आहोत. तर अर्थातच मोराचं गाणं कोणतं? नाच रे मोरा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा. ढगांशी वारा झुंजला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी वीज देते काळी, फुलों पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. धन्यवाद. यानंतर पहा, गणित विषयामध्ये आपण ठशीकामाचा उपयोग कसा करून घेऊ शकतो. संख्यांचा लहान मोठेपणा. आता ह्या चिमण्या काढल्या, त्याच्यातली लहान चिमणी मोठी, म्हणजे त्यांना लहान मोठेपणा हा संबोध त्यांचा स्पष्ट होतो. त्यानंतर आहे संख्या मोजणे. किती ह्या पाकळ्या किती आहेत मोजा, मग मुलं मोजतील आणि त्यावरून त्यांना म्हणजे हा संख्या बोध होईल. त्यानंतर आहेत इकडे ह्या चिमण्या दाखवल्यात आपण, त्या चिमण्यामधली एक चिमणी गेली उडून. मग आता त्याच्यावरून आपण गणिताची कोणती संकल्पना मुलांना सांगू शकतो? वजाबाकी. मग म्हणूया एक वजाबाकीचं गाणं, कालचं राहिलेलं आहे आमचं.
तसं लग्नाच्या नंतर, लग्न झाल्याबरोबर, अक्षदा पडल्याबरोबर सगळं काम, सगळ्यात पहिलं काम आपण करतो जेवणाकडे पळायचं. मग तिथं जर आपल्याला सापडलीच नाही जागा, तर दुसऱ्या पंक्तीला आपण बसतो. पण काल कसं झालं, आमचा सहावाच गट होता, सहावाच होता ना, परंतु 9व्या नंबरच्या गटाने सुद्धा सादरीकरण केलं, पण आम्हाला काहीच भेटलं नाही, उपाशीच गेलो आम्ही. काल आम्हाला पंगत बसवली त्यांनी, पंक्तीला खूप चांगलं चांगलं सांगितलं मॅडमनी खायला आहे, परंतु आम्हाला पुढे येऊन सादरीकरणचा मौकाच मिळाला नाही. ती खंत मनामध्ये होती, तर ती खंत आज आम्ही पूर्ण करत आहोत. आपण 1 ते 10 किंवा त्याही पुढच्या संख्या एकदम गाण्याच्या द्वारे जर मुलांना शिकवलं तर त्यांच्या ते चिरकाल लक्षात पण राहतं आणि ते लवकर शिकतात. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे शाळेमधला. तर याच्यावर आपण गाणं म्हणतोय. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी एक चिमणी चिव चिव करीती. मिरजेचं सुरू झालं आपलं, वजाबाकीचं म्हणायचं. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी 10 चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडूनी 9 राहती. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी 9 चिमण्या चिव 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 करीती, एक गेली उडूनी. सांगा बरं किती राहतील? जोरात म्हणा ना, आवाज नाही. छान, शाबास. 8 राहतील. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी 8 चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडूनी. सांगा बरं किती राहतील? शाबास, 7 राहतील. पाठीमागचे विद्यार्थी फारच गोंधळ करायलेत बघा, त्यांना नाही शिकायचं, त्यांना नाही शिकायचं. हा, पाठीमागच्या लय विद्यार्थिनी गोंधळ करायला लागल्या. पहिलीच्या, आपला वर्ग पहिलीचा आहे आणि बरोबर आहे, पाठीमागची मुलं गोंधळ करायले, वर्ग अध्यापन कमी पडायलंय माझं. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी 7 चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडूनी. सांगा बरं किती राहतील? शाबास, 6 राहतील. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी 6 चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडूनी. सांगा बरं किती राहतील? 0 नाही, नाही नाही बाळा, शून्य नाही, पाच राहतील.
नाही, काल राहिले ना उपाशी. पाच राहत.
सहा मधला एक गेला ना, किती राहतील? पाच राहतील. लक्ष द्या, लक्ष द्या इकडे. हा, चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी पाच चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडुनी. सांगा बरं किती राहतील? बोट काढून दाखवा.
नाही, आवाजामुळे सगळ्या उडून गेल्या.
छान, चार राहतील. छान. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी चार चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडुनी. फक्त तीन राहतील. शाबास. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी तीन चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडुनी. सांगा बरं किती राहतील?
दोन.
शाबास. किती लक्ष आहे बघा इकडं मुलांचं, तिकडं मुलींचं लक्षच नाही बघा. आणि मग शेवटी नाही का ते जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हा आता एक नवीन गाणं आलंय, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आई बापाची माया वायाला गेली, चिमणी माझी. तसं चिमण्यांनो बोलू नका, थोडं राहिलंय, लक्ष द्या. बघा ना. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी दोन चिमण्या चिव चिव करीती, एक गेली उडुनी. किती राहतील? शाबास. आमच्या चिमण्यांचं लक्ष लागलं बघा आता. शाबास. चिमणी चिमणी सुखी रमणी, दारी एक चिमणी चिव चिव करीती, एक गेली उडुनी. किती राहतील? काहीच नाही, म्हणजे शून्य राहतील, झिरो राहतील. शाबास, खूप छान. अशा प्रकारे आपण गणिताच्या म्हणजे वजाबाकी आणि त्याच प्रकारे बेरीज पण आपण शिकू शकतो. आम्हाला आणि ठसे कामाद्वारे आपण एकाच वेळेला तीन विषयाचं ज्ञान मुलांना देऊ शकलो. ठसे कामामधून आपण भाषा, गणित आणि